नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षणाचं आंदोलन म्हटलं की एक नाव सगळ्यात जास्त चर्चेत येतं. मराठे जे नाव ऐकल्यावरती ज्यांचा प्रचंड संताप होतो, तिडीक जाते, ज्यांच्यावरती एकदा काही मराठा आंदोलकांवरती हल्लाही करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे त्यांची गाडी फोडली होती मंगेश साबळे आणि त्यांच्या सहकार्यांनी, असे गुणरत्न सदावर्ते आणि त्यांच्या पत्नी डॉक्टर जयश्री पाटील. नेमकं हे प्रकरण आहे तरी काय? हे वारंवार मराठ्यांना आडवे का येतात, कसे येतात, हा सगळ्या मराठ्यांना पडणारा प्रश्न आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे, हा घोळ काय आहे, तेच आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचंय. चला तर सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, दीडशे कोटींचा घोटाळा, त्रेचाळीस लाख आर टी जी एस द्वारे जमा करणे, एस टी कामगारांकडून प्रत्येकी साडेपाचशे रुपये असे साधारणतः एक कोटी ऐंशी लाख रुपये असे वेगवेगळे आरोप वारंवार गुणरत्न सदावर्ते आणि त्यांच्या पत्नी डॉक्टर जयश्री पाटील यांच्यावरती वेळोवेळी झालेले आहेत. नेमके हे काय प्रकरण आहे ते आपण आधी समजून घेऊ. आणि हे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते किंवा डॉक्टर गुणरत्न सदावर्ते आणि डॉक्टर जयश्री पाटील हे नेमके कोण आहेत ते पण आधी आपण समजून घेऊ. तर गुणरत्न सदावर्ते हे खरं तर नांदेड या जिल्ह्यामध्ये त्यांचा जन्म झाला. त्यांचे वडील पोलीस अधिकारी होते आणि नंतर ते राजकारणातही गेलेले होते. भारिप बहुजन फाउंडेशनकडून ते कॉर्पोरेटरही होते. अर्थात एका चांगल्या कुटुंबामध्ये ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते हे जन्माला आले. त्याच्यानंतर त्यांनी सुरुवातीला B D S, bachelors in dental surgery हे शिक्षण कंप्लीट केलं, परंतु त्यांना कदाचित डॉक्टरकीमध्ये इंटरेस्ट राहिला नाही आणि त्यांनी नंतर एम ए आणि एल एल एम वगैरे केलेलं आहे. कॉन्स्टिट्युशनल लॉमध्ये पी एच डी त्यांची चालू आहे किंवा झाली असं काहीतरी आहे. त्याच्यानंतर त्यांच्या ज्या पत्नी आहे डॉक्टर जयश्री पाटील, या खरं तर डॉक्टर लक्ष्मणराव कानीसाहेब पाटील यांच्या कन्या आहेत. डॉक्टर लक्ष्मणराव पाटील हे स्वातंत्र्य सैनिक होते आणि त्यांनी एल एल बी तेव्हाच औरंगाबाद आणि आजच्या छत्रपती संभाजीनगरमधून केलं. एल एल एमला त्या मुंबईला गेल्या. एम ए करत असताना त्यांची आणि गुणरत्न सदावर्ते यांची ओळख झालेली होती आणि साधारणतः दोन हजार सात मध्ये त्यांनी लग्न केलं. आता हे हे जे कुटुंब आहे हे आधी थोडंफार चर्चेमध्ये होतं, परंतु मराठा आरक्षणाचं आंदोलन जे उभं राहिलं आणि त्याच्यानंतर त्याच्या विरुद्ध दिलेल्या प्रतिक्रिया किंवा मराठ्यांना आरक्षणात येऊ देणार नाही, मराठे हे सामाजिक मागासले नाही वगैरे वगैरे असे ते वारंवार मीडियामध्ये बोलताना आणि त्यांच्या एका अनोख्या शैलीतून बोलत असल्यामुळे ते मराठ्यांना डिवचल्यासारखं वाटतं असं वारंवार मराठा समाजाकडून आरोप केला जातो. आणि हे डिवचल्यामुळे मराठ्यांचं एक रोग, एक राग, एक रोष गुणरत्न सदावर्ते यांच्यावरती आहे. त्यानंतर जेव्हा एस सी बी सी मधून मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं, त्यानंतर ते त्या आरक्षणाच्या विरुद्ध उच्च न्यायालयात गेले आणि सर्वोच्च न्यायालयातही गेले आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये मराठ्यांचं आरक्षण हे काढून घेतलं गेलं आणि त्याच्यानंतर तर गुणरत्न सदावर्ते यांनीच मराठा आरक्षणाचा मुर्दा पाडला असा आरोप त्यांच्यावरती बऱ्याचदा होत असतो. त्याच्यानंतर अनिल देशमुख प्रकरण जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळेसही अनिल देशमुख यांचं प्रकरणही बरंच गाजलं आणि त्यांच्या भ्रष्टाचाराच्या केसेसमध्ये डॉक्टर जयश्री पाटील या त्याच्यामध्ये वकील म्हणून होत्या आणि त्यांनी त्या याच्यात अनिल देशमुखांवरती वेगवेगळे आरोप झालेले असताना अनिल देशमुखांना राजीनामा देखील द्यावा लागला. एकूणच अशा प्रकारे हे फेमस झाले. त्यांची जी बोलण्याची जी शैली आहे त्यामुळे ते समाज माध्यमांमध्ये जास्त फेमस झाले. परंतु यांच्यावरती मधल्या काळामध्ये वेगवेगळे आरोप झाले, जसं की M S R T C मध्ये दीडशे कोटींचा घोटाळा झालाय असं काही कामगार संघटनेने आरोप त्यांच्यावरती केलेले होते. साधारणतः बोनस वगैरे असे काहीतरी प्रकार त्याच्यामध्ये घोळ केल्यामुळे ते दीडशे कोटींचा घोटाळ्याचा आरोप त्यांच्यावरती झाला. त्याच्यानंतर त्यापैकी काही त्रेचाळीस लाख रुपये हे आर टी जी एसद्वारे जयश्री पाटील यांच्या अकाउंटमध्ये जमा केल्या गेल्याचे आरोप झाले आणि ते अर्थात त्याचे पुरावेही त्यांनी त्यावेळेस जे काही न्यूज चॅनल्स होते त्यांच्याकडे ज्यांनी आरोप केलेले आहेत त्यांनी ते दिलेले होते. कामगारांकडून दोन हजार बावीसच्या आंदोलनामध्ये काहीतरी साडेपाचशे रुपये पर हेड असे एक कोटी ऐंशी लाख रुपये गोळा केल्याचा आरोप त्यांच्यावरती झाला आणि काही बातम्यांनुसार त्यांनी ते कोर्टामध्ये मान्य देखील केलेलं आहे की त्यांनी ते पैसे घेतले आहे असं त्यांनी मान्यही केलेलं आहे. परंतु अजून त्याचं न्यायालयीन प्रक्रिया जी आहे, कायदेशीर जी प्रक्रिया आहे ती अजूनही चालू आहे.
त्यांच्या बोलण्यामुळे किंवा बोलण्यामध्ये असलेल्या ज्या काही चुका आहेत त्याच्यामुळे बार काउन्सिलनी त्यांना, मुंबई आणि गोवा बार काउन्सिलनी त्यांना जवळपास दोन वर्ष त्यांची वकिलीचं जे काही लायसन्स आहे ते र निलंबित केलेलं होतं. एकूणच काय तर एस टी महामंडळामधील घोटाळा असेल, एस टी कर्मचाऱ्यांकडून उकळलेले पैसे, बार काउन्सिलकडून निलंबित असे वेगवेगळे वादग्रस्त प्रकरणं सदावर्ते यांच्या आजूबाजूला आपल्याला दिसून येतात. तब्बल चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी त्यांना एका प्रकरणामध्ये झालेली होती आणि अठरा दिवस तुरुंगामध्ये यांनी काढलेले आहे. एकूणच काही पुरावे आणि त्या सगळ्या गोष्टी असल्यानंतरच या गोष्टी झालेल्या असाव्या आणि माध्यमामध्येही ते बरेच पुरावे त्यांचे त्यावेळचे गाजलेले होते. एकूणच हे जे रसायन आहे हे रसायन या पद्धतीचं आहे. डॉक्टर वाया वकील बनलेले आणि मराठा विरोधक अशी ख्याती मिळवलेले आणि कुठेतरी सध्या संविधानाचं नाव घेत असताना हिंदू राष्ट्र आणि जय श्रीरामच्या त्या घोषणा देतात, त्याच्यामुळे बऱ्याच अंशी ते भाजपचे पिद्दू आहे असाही त्यांच्यावरती आरोप वारंवार केला जातो. देवेंद्र फडणवीसांची ती बी टीम आहे कोर्टामध्ये जाणारी, असे त्यांच्यावरती वारंवार वेगवेगळे आरोप होत असतात. अर्थात या व्हिडिओबद्दल तुम्ही कमेंट नक्की करणारच आहात, त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा, आपल्या ज्या काही भावना असतील त्या नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि अजूनही जर आपण आमचे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.